मिरची कशी विचित्र आळीवानी.
बसलेला होता तेव्हा.
नाही रे, हा हे बघ नव्हता बसलेला.
रुसलेला आहे तो माझ्यावर सध्या. काही जेव्हा आरू इथे रडतीये, दाखव डोळे दाखव.
Hey guys, good morning and welcome to our new blog. तर आता आहे ना मी रीलच्या अवतारमध्ये येऊन ब्लॉग चालू केलेला आहे, कारण की आम्हाला आहे ना सकाळी सकाळी आमचे कॉमेडी व्हिडिओ शूट करायचे होते, तर आम्ही ते चालू आहे आमचं काम अजून. आणि ऋषी बघा नाही ते कसा बसलेला आहे, त्याच्या एल्बोला आहे ना मी ते पिल ऑफ मास्क लावून दिलेलं आहे ना, तर तो असा तसंच पकडून बसलेला आहे.
आणि सांग ना, तो पण प्रमोशनचा पार्ट आहे म्हणून बसावं लागतं बिचारायला.
हा बिचारा बिचारा स्वतःलाच बिचारा म्हणतो. आणि इकडे बघा ना आईंनी किती मोठा भाजीपाला आणलाय, सगळा मिक्स करून आणता तुम्ही आहे ना. कोणता जुळवा आहे?
वेगळं वेगळं नाही घेतलं तर
हे जुळवा आहे का? ए ए वाव, हे बघा जुळवा टमाटर आहे, इथं पूर्ण अटॅच झालेलं आहे ते. टमाटा is favourite part. Tomato नसला तर घरात आहे ना करमतच नाही. टमाटर, कांदा, लसूण पाहिजे आणि हिरवी मिरची पण पाहिजे. बाकीचं भाजीपाला नसला तरी चालतो, म्हणजे धकतो, म्हणजे धकतो.
सगळंच लागत तुला. शिमला मिरची लागती, कांदा लागतो, कोथिंबीर, कढीपत्ता,
कांदा, टमाटर, कोथिंबीर नाही, कोथिंबीर नसली तरी धकून जातं माझं. हिरवी मिरची पण नसली तर एखाद्या वेळेस धकून जातं, पण कांदा टमाटर पूर्ण हप्ताभर पाहिजे असतं.
लिंबू.
हा लिंबू, लिंबू तर आम्ही गावाकडून इतके सारे आणलेले आहे ना आता मस्त भाजीवर खायला. आणि मेथी पण आणली, वाव खूप दिवसानंतर मेथी आणलेली आहे. तुम्ही तर म्हणे मंडीतून नाही आणायची मेथी आणि पालक, मग का आणली?
जाणं नाही होत ना ग, दोन दोन तीन तीन दिवस म्हणते.
हा पण मग ती खराब होते ना. मग आता तोडून आहे ना ती मस्त पन्नीत बिन्नीत बांधून ठेवायची, म्हणजे ती चांगले दिवस टिकते. हे बघा ही मिरची कशी विचित्र आळीवानी साप सारखी आहे. साप कसा असा गुंडाळून बसतो तसं. हे कुठून आणले साप तुम्ही असे? सगळे साप आहे ते. साप कुठून आणले? सगळे साप आहे. बघा कशा मिरची आहे. अँटिक अँटिक प्रकार आणलेला आहे, जुळवा टमाटर, सापासारख्या मिरच्या, विचित्र विचित्र. वो तर फेवरेट पार्ट आहे. ते मी ब्लॉग मध्ये जेव्हा पण करते ना तेव्हा मी ब्लॉग मध्ये दाखवत असते, कारण की माझे फेवरेट पार्ट आहे कंटुले. इतके आवडतं ना मला खूप जास्त. आणि सोपे पण आहे करायला. नुसतं कांदा कापायचा, कांदा टाकायचा आणि हे टाकायचं, मस्त वाफवून घ्यायचे, झाले. ऍक्च्युली आज आहे ना आम्ही उठलो लवकर होतो, पण आमचं जेवण आहे ना खूप उशिरा होतंय. तर आम्ही सकाळ सकाळी ना व्हिडिओज वगैरे शूट केलेले आहे.
सांगितलंय म्हणून
आता ऋषीसाठी मी भेंडीची भाजी बनवलेली आहे मस्तपैकी. आता त्याला आवडली पाहिजे फक्त, कारण की रोज त्याच्यासाठी ना काही पण छान केलं ना तर त्याच्यात नाव ठेवतं म्हणजे ठेवतोच तो, बुराई काही ना काही काढतच राहतो तो. तुला आवडो नको आवडो, तुला आता तीच खायची, कळलं? दुसरं काही करून देणार नाही कोणी.
मटकी घे ना.
हा मटकी पण आहे, हे बघ मटकी पातळ भाजी.
थोडी अजून उद्यायला पाहिजे होती.
हो ना, ठीक आहे, पण आता तू खाऊन घे गप गुमान. तर थोड्या वेळ आधी ना ऋषीने असं लावून ठेवलेलं होतं, कारण की त्याला प्रमोशनल व्हिडिओ शूट करायचा होता. आणि आता मी लावून ठेवलेलं आहे कारण की मला व्हिडिओ शूट करायचा आहे. आणि बघा ना त्याने जेव्हा लावलेलं होतं तेव्हा मी त्याला किती असं म्हणजे सोबत सोबतच होते, असं एकदम त्याला की असं कर तसं कर हे कर ते कर. आणि तो बघा ना मस्त आरामशीर झोपलेला आहे, त्याला काहीच टेन्शन नाही. का रे थोडी थोडी मदत करू लाग ना मला, व्हिडिओ शूट व्हिडिओ शूट करायला थोडी मदत कर ना.
याचं पण टेन्शन घ्यायचं असतं का? थांब, झोपेत झोपेत टेन्शन घेतो तू झोपेत.
आयडिया द्यायची थोडी.
कॅमेरामॅन आहे ना, कॅमेरामॅन आहे आता शूट घ्यायला, मला झोपू दे.
हा आपण आयडिया तर देऊ शकतो ना, तुझी आयडिया is best आयडिया, दे काहीतरी.
काय आयडिया देऊ रे हिला? हम्म? फुकट बस त्याला.
हा फूक बरं, फूक तेवढं तरी कर.
तू फुक.
काहीच करणार नाही, नुसतं पडून राहील. त्याचा आता फोन चार्जिंगला लावलेला आहे ना, तो नुसता पडून राहील असा, आणि त्याला करमणार पण नाही तितका वेळ.
काय काय गं? मला डिटेल मध्ये ओळखते तू एकदम, मला खरंच करमत नाही.
मग हा, आणि घरात आहे ना इतका वेळचा नुसतं गोंधळ गोंधळ होता ना, फोन चालू, माझा फोन चालू, त्याचा फोन चालू, असे व्हिडिओज वगैरे आवाज वगैरे चालू होता. मध्येच काहीतरी भंगारवाला ओरडत होता, हे ओरडत होता, आई ते भांडे रचत होते ना तर ते वाजत होतं, ते इतका गोंधळ होता. आणि आता आहे ना एकदम शांतता होऊन गेली, कारण की त्याच्या हातातला पण फोन गेला, माझा पण फोन मी चार्जिंगला लावला, तर एकदम शांतता होती ना, तर तो असा वाजत होता. त्याला शांत म्हटलं तुला शांतता सहनच नाही होते का, काही ना काही गोंधळ करायचाच आहे का? हे का असं उंदरासारखं कुचूर कुचूर करतच राहतो. गबस शांत बस बरं आता, शांत बस. तर आता आहे ना संध्याकाळचे पाच वाजलेले आहे आणि इतका वेळ आहे ना मी व्हिडिओ वगैरे शूट करत होते ना, त्यामुळे ब्लॉग कडे लक्षच दिलं गेलं नाही. आणि बघा ना आमच्याकडे वातावरण कसं डेंजर झालेलं, एकदम काळे काळे ढग झालेले, म्हणजे चार वाजेपासूनच आहे ना असा अंधार अंधार झालेला आहे. बघा कसलं भयान वातावरण झालंय ना, एकदम ब्लॅक ब्लॅक झालेलं आहे सर्व. आणि हर्षद आहे ना या ठिकाणी ट्युशनला जायची तयारी करतोय आणि ऋषी इकडे व्हिडिओ एडिट करतोय. अरे तू माझा इंट्रो बनवणार होता ना गाईज, तुम्ही मला कमेंट मध्ये विचारत होते ना ऋषी दादा जसं इंट्रो टाकतो तसं माझा गाणे टाकत आहे, तर आम्हाला एडिटच करून देत नाहीये.
अर्ध काम होत आणि त्याच्यानंतर मग दुसरं काहीतरी काम आलं का मग ते होतं.
मग आता कर ना, आता तुला काय काम आहे? हे बघ पाऊस पण सुरू झाला आमच्या इथं. वा बारीक बारीक पाऊस सुरू झालाय. ए चालू झालाय का खरं? हा चालू झाला, चालू झाला, पाऊस चालू झालाय. ऋषी पाऊस चालू झाला. अरे वा काय, अरे वा, तुला जिमला जायचंय ना?
जाईल मी बरोबर, मी कार घेऊन जाईल. ए आपली मोठी गाडी जाऊ.
त्याला म्हणतो ब्लॉग मध्ये बोलत नाही, तू रे फोन मध्ये मस्त लक्ष आणि मग तो पण त्याचा प्रोजेक्ट करत होता.
अगं पण मी काम करतोय, हे प्रोजेक्ट पण नव्हता करत, तो बसलेला होता तेव्हा. काय रे तू बसलेला नव्हता,
नाही रे, हा हे बघ नव्हता बसलेला
रुसलेला आहे तो माझ्यावर सध्या.
तो प्रोजेक्ट करत होता. तू वाकडे तिकडे तोंड करतो, काहीतरी वाजवतो.
थांब ना थांब ना, एवढं करतोय ना, हे इम्पॉर्टंट आहे, दोन मिनिटं फक्त.
बर तर आता आहे ना यांचं सर्वांचं चालू आहे इथं प्रोजेक्ट बनवणं. प्रोजेक्ट तर हर्षदचा आहे पण बनवतो ऋषी आहे, ओम आहे आणि आणि मेन म्हणजे स्कूबी बनवते.
ओम नाही करत आहे, स्कूबी. ओम नाही करत आहे, स्कूबी करते.
मेन म्हणजे स्कूबी सर्वात जास्त हेल्प करते. अन स्कूबी, स्कूबी कशी भारी येऊन बसली बघ ना ती, जसं तुमच्या मला मदतच करायला आलेली आहे.
हे काय आवडतं
स्कूबी तू मदत करतीये आ ए स्कूबी. तर या ठिकाणी ना कल्याणी आणि माधवी व्हिडिओ कॉल करून करून आहे ना हर्षदच्या चुगल्या करताय. का गय हर्षदच्या चुगल्या करता का शंभू? हे बघा या, ए शंभू शंभू काय आहे? काय आहे? चल चल ये इकडं, चल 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 पटकन ये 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 चल.
ते झाले रे आता
आणि तुमचा झाला का ग अभ्यास दोघींचा?
त्या करत्या.
बापरे, हे बघ हर्षद, त्यांचा अभ्यास पण झालेला आहे, तू काहीच केलं नाही. तर आता आहे ना संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आणि ऋषी अजूनपर्यंत आहे ना हे प्रोजेक्ट वगैरे बनवत बसलेला आहे. आणि आई आहे ना इकडे भाजीपाला निवडत होत्या, तेवढ्यातच आमची लाईट गेली. तुम्ही कसं दिसतंय म्हणून असते मी. बाप काय डेंजर दिसले एक मिनिटासाठी. म्हणजे मी डायरेक्ट आले ना तेव्हा तर आईने ना गोल्ड पील ऑफ मास्क लावलेलं आहे गोल्डन मॅन बनायसाठी. वाळलं असेल तर ते पील करून टाकायचं, वाळलं नाही अजून, वाळू द्या पूर्ण. पंधरा मिनिटच ठेवायचं, जास्त नाही ठेवायचं. आणि यार आता आहे ना स्वयंपाकाला लागायचं होतं पण आमची लाईटच गेलेली आणि एवढा अंधार झालेला आहे ना, कधी येईल काय माहिती. आज तर पाऊस वगैरे पण नाही तरी पण लाईट गेली आहे. राईने ना ते कोपऱ्या कापऱ्याला पण लावून घेतलेले, दाखवा इकडे मी काढून देते. ते काढायचं लय मजा येते, पण तुम्ही ते इतकं बारीक लावलेलं आहे ना ते निघतच नाही. हळूहळू तुटकत तुटकत निघावं लागेल त्याला. हे बघा माझं इतकं भारी निघलं होतं, फेकलं का?
हा मी तेच पाहिलं नाही पाहिलं ते.
लय भारी निघालं होतं असं डायरेक्ट कुठूनच तुटलं नव्हतं,
तू त्याला हाताकडून बसली असन.
निघतच नाही ते, तुटून तुटून चाललं. आनंद व्हावं लागल ते लास्टला. ते एकदम पतलं लावलंय ना तुम्ही, त्याच्यामुळे ते निघत नाही. तर लाईट तर काही येत नव्हती म्हणून म्हटलं चला अंधारात आहे ना अशी जुगाड करूनच स्वयंपाकाला करा. हे तिथे काय आहे?
घे रे घे, घाबरली घाबरली कशाला नाही
भित्री
हा ना
घाबरती भूती.
ती भूतीन नाहीये, ती भूतांना घाबरणारी येडी आहे.
ते याच आहे, हे असं आहे, हे असं होतं ना तिथल्या कपाचं, मला वाटलं पालच आली तिथं म्हणून घाबरले होते.
आणि या साईडला मस्तपैकी चिकन आहे. चिकन ते धुवून घ्या परत, धुतलेलं नाही ते नीट.
नाही आता नाही धुतलं.
धुतलेलं आहे.
नाही का परत धु.
बर ठीक आहे, परत धुते. तर ना मी सर्वात आधी ना मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, कारण की ऋषीला आहे ना कंटक्की खायची होती त्याच्यामुळे. आणि आता आहे ना आम्ही इकडे मसाला भाजतोय आणि इकडे चिकनची तयारी करतोय.
तर काही जेव्हा आरू इथे रडतीये, दाखव डोळे दाखव.
बापरे इतके तिखट कांदे ना, पूर्ण पाणी येते डोळ्यातून,
शेंबडू नको गळू दे फक्त.
कळत पण नाही तो. सो गाईज तर आता लाईट आलेली आहे आणि बिना लाईटचं ना काहीच सुधरत नाही, कोणती गोष्टच भेटत नव्हती. सो फायनली आता लाईट आलेली आहे, बरं होईल आता मीठ आहे ना भाजीमध्ये बरोबर पडत. हे बघा या ठिकाणी ना मी मसाला वगैरे सर्व भाजून घेतलेला आहे आणि इकडे डाळ आणि फुटाणे भाजून घेते मी. तर आता आहे ना काळा मसाला सर्व भाजून झालेला आहे. आता आहे ना मी याला मिक्सरमध्ये एकदा ग्राइंड करून घेते, म्हणजे काढून घेते, ओलं वाटण बनवते त्याचं. तर आमचा आहे ना काळा मसाला काढता काढता आहे ना हे भांडच खराब होऊन गेलं. तर मग मला आहे ना थोडा थोडा मसाला आहे ना छोट्या भांड्यात काढावा लागला, पण फायनली आता मसाला एकदम भारी बारीक निघलाय. तर आता आहे ना माझ्या पोळ्या पण झालेल्या आहे आणि आमचा पूर्ण स्वयंपाक होत होत आहे ना नऊ साडेनऊ झाले का रे, का नऊ वाजले?
नऊ वाजले.
नऊ वाजलेले आणि अजून आहे ना कंटक्की सुद्धा तळायची बाकी आहे. पण आता भाजी आणि पोळ्या सर्व झालेल्या. आज एवढा वेळ लागला कारण ना आज दुकानावरचे जे आपले अभि आशिष वगैरे आहे ना ते पण घरी जेवायला आहे ना त्यामुळे. आणि मी तर असं वाटतंय पूर्ण घामाने आंघोळ केली. अरे तुमचा प्रोजेक्ट होतो का नाही, नुसतं डमरूच बनवलंय तुम्ही तर.
होतंय होतंय होतं चला आता.
आणि एकाला तर हर्षदचं नाव लावून दिलंय तिथं.
थोडंच बाकी. ते तर एक्झाम्पल होतं, आम्ही हर्षद दिलं.
हो का?
झालं जेवण मस्त?
भाजी लय भारी झाली होती, पण मी ते कंटक्की खाऊन घेतली आधी, त्याच्यामुळे माझी लय भूक मोड होऊन गेली आणि मी सूप पण पिलं. मी भाजी खाल्ली असती पूर्ण. आज कंटक्की भाजी दोन्ही भारी होतं.
सो गाईज, तर आता आहे ना रात्रीचे साडे दहा वाजलेले आणि आता आहे ना आमच्या सर्वांचे जेवण वगैरे पण झालेले आणि आज आहे ना भाजी एक नंबर झाली होती, सर्वांनाच खूप जास्त आवडली, त्यामुळे ना पोटभर जेवण केले सर्वांनी, माझं पण खूप पोटभर जेवण झालेलं आहे. आणि आता आहे ना मी एक कपडे आवरते, कारण की आज आहे ना आम्ही खूप सारे व्हिडिओ शूट केले ना, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे वेगवेगळे कपडे घातले होते ना मी, तर त्याच्यामुळेच इतका पसारा पांगलेला होता ना इथे, अर्धे कपडे वरती पडलेले, साडी वगैरे घातलेली होती ना ती पण तशीच पडलेली आहे. बाकी कपडे मी ना असे कपडे कधीच ठेवत नाही असे कोंबून, पण मी आज ठेवले होते कारण की मला इथे व्हिडिओ काढायचा होता ना, मग पटकन मी असं असं गोळा केले आणि ठेवून दिले होते. पण आता आहे ना हे सर्व आवरून ठेवते आणि ना आज दिवसभर माझ्या फेसला ना पूर्ण मेकअप होता. सो मला आहे ना आता स्किन केअर चांगली प्रॉपर करायची आहे. मी पहिले क्लिन्झिंग केली, त्यानंतर मी स्क्रब सुद्धा केला आणि फेस वॉश केलाय. तर आता मी जे सिरम वगैरे लावते ना नाईटला ते पण लावून घेते. तर आता ना मी वेअर हाऊस मध्ये आलेले, कारण की ऋषी गेला होता शॉपवर आणि शॉपवर आहे ना आपला खूप सारा माल आलेला होता ना, तर तो घरी घेऊन यायचा होता. बापरे, इथे आता पाय ठेवायला पण जागा झाली नाहीये, इथे भरलंय सगळं सगळं सामान आहे इथं.
अजून खूप जास्त येणार आहे.
हो का? तर आता ना मी स्किन केअर वगैरे केली आणि मला वाटलं की आता डायरेक्ट झोपून राहायचंय, पण झोपून नाही राहायचंय. आता आम्हाला आहे ना खूप सारं काम करायचंय. आता किती वेळ जाईल काय माहिती. तर आपला ब्लॉग आपण आहे ना याच ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.